नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या वतीने 6 फेब्रुवारी 2026 रोजी आयोजित वार्षिक पत्रकार परिषदेत 2025 मधील कायदा सुव्यवस्था, गुन्हेगारी नियंत्रण आणि नागरिक सुरक्षेसंदर्भातील सविस्तर अहवाल सादर करण्यात आला. गुन्हे उघडकीस आणण्याचे प्रमाण, सायबर फसवणूक रोखण्यासाठी उचललेली पावले आणि अंमली पदार्थाविरोधी कारवाईतील उल्लेखनीय यश यामुळे नवी मुंबई पोलिसांची प्रभावी कामगिरी अधोरेखित झाली. 2025 मध्ये नोंदवलेल्या पार्ट 1 ते 5 मधील एकूण गुन्ह्यांपैकी सुमारे 80% गुन्हे उघडकीस आणण्यात यश आले. महिलांविरोधातील गुन्ह्यांमध्ये 99% शोधदर नोंदवला गेला असून नागरिकांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले आहे. cyber crime हेल्पलाईन आणि NCCRP पोर्टलच्या माध्यमातून 16,364 ऑनलाईन तक्रारी प्राप्त झाल्या. एकूण 136.43 कोटींची तक्रार रक्कम नोंदवली गेली असून त्यापैकी 25.60 कोटी रक्कम नागरिकांसाठी सुरक्षित लियन करण्यात पोलिसांना यश आले. NDPS कायद्याअंतर्गत 215 किलोहून अधिक अंमली पदार्थ जप्त करण्यात आले असून अंदाजे 63 कोटीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आंतरराष्ट्रीय ड्रग रॅकेट उद्ध्वस्त करून 25 आरोपींना अटक करण्यात आली. तसेच थायलंड भारत हायड्रोगांजा तस्करी प्रकरणातही सायबर पोलिसांनी तुर्भे येथील बनावट कॉल सेंटरवर छापा टाकून 17 आरोपींना अटक केली. तपासादरम्यान 61 बँक खात्यांमधून 12.29 कोटीचे व्यवहार उघडकीस आले. 2025 मध्ये 9.80 लाख वाहतूक उल्लंघन प्रकरणे नोंदवून 14.88 कोटींचा दंड वसूल करण्यात आला. CCTV, body worn कॅमेरे, फॉरेन्सिक व्हॅन, ड्रोन आणि डिजिटल पेट्रोलिंगच्या वापरामुळे पोलिसांचा सरासरी प्रतिसाद वेळ 6.5 मिनिटापर्यंत कमी झाला. नागरिक केंद्रित पोलिसिंगवर भर. डायल 112 प्रणाली, 24/7 सायबर व anti-narcotics हेल्पलाईन, जनजागृती उपक्रम, आरोग्य शिबिरे आणि महिला सुरक्षेसाठी विशेष उपाययोजना राबवून सदैव जनतेच्या सेवेत हे नवी मुंबई पोलिसांनी प्रत्यक्षात साकारले.